होता की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये पीक विमा जो काही रखडलेला आहे शेतकऱ्यांचा तो वाटप सुरू होईल. आणि आनंदाची बातमी आहे, आता कालच आपल्याला आपल्या जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांनी माहिती दिली की त्यांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे यवतमाळमध्ये आता वाटप सुरू झालं आहे. अजून कोणते जिल्हे प्रतीक्षेमध्ये आहेत तेही जाणणार आहोत. यवतमाळमध्ये किती वाटप झाला तेही जाणणार आहोत. त्यामुळे मित्रांनो आनंदाची बातमी तर आहेच, पण त्याही पलीकडे जर जाऊन एक रोष, एक संताप या सरकारच्या विरुद्ध देखील आपल्याला आहे. कसं काय सगळेच जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा मित्रांनो. नक्कीच अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळत असणार आहे, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. बघा, राज्य शासनाकडून आत्ता जर मागचा जरी विचार केला आपण तर 2020 पासून हा खूप काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमधला जायला पाहिजे होता असा pik vima मिळालेला नव्हता, काही शेतकरी वंचित राहिले होते. त्याच्यातच जर विचार केला तर 2024मध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती, अतिवृष्टीनंतर खूप काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्याच धर्तीवर 25% अग्रिम तरी शासनाकडून मिळायला गरजेचं होतं. पण काही जिल्ह्यांच्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, काही जिल्ह्यांच्या अधिसूचना काढल्यातच नाही कलेक्टरकडून. आता याच्यामध्ये ज्या काही अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, जसं की हिंगोली होतं, नांदेड होतं, परभणी, जालना, यवतमाळ यांच्यामध्ये 25% अग्रिम जो होता तो काही प्रमाणात वाटण्यात आला होता, पण बहुतेक शेतकरी अजून वंचित होते. आता याच्यामध्ये सुरुवातीला यवतमाळ देखील वाटप सुरू झालं होतं, पण याच्यामध्ये कालच एक नवीन अपडेट असा आला की यवतमाळमध्ये देखील अग्रिम पीक विमा हा अजून जो काही राहिलेले शेतकरी होते, जे राहिलेले शेतकरी होते त्यांच्या अकाउंटमध्ये आता वाटप सुरू झालं आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की शेतकऱ्यांना अगदी 1400 ते 1500 रुपयेच एवढा हा पीक विमा मिळाला. मग हे जे 1400-1500 रुपये मिळत आहे, या 1400-1500 रुपयांमध्ये काय होणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. त्याच्यानंतर जर विचार केला तर जसे की हिंगोली झालं, नांदेड झालं, पर असे काही 21 जिल्ह्यांचा अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, पण त्याच्यामध्ये काही शेतकरी वंचित होते. आता ही तर सुरुवात झाली, एक खुशखबर असं सांगण्यात आनंद वाटतो की ही तर खुशखबर झाली की सुरुवात तर झाली, कुठे ना कुठेतरी सुरुवात होणं गरजेचं आहे आणि ती सुरुवात आता यवतमाळपासून झाली. यवतमाळमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झाली. याच्याही व्यतिरिक्त जे आता उर्वरित जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यांच्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या त्या जिल्ह्यांच्या राहिलेल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देखील हे पैसे आता येत्या 31 मार्च पूर्वी वर्ग करण्यात येणार आहेत अशी माहिती तर होतीच, पण आता एक प्रूफ आपला यवतमाळने आपल्याला दिले. आता जे काही 25% तर झाला, आता जे काही राहिलेले अजून अनुदान आहेत, जसं की इतर जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती आहे, मग मागचा 23चा पीक विमा असो, 22चा असो किंवा या वर्षाचा देखील असो, तर याच्यावर देखील सरकारचं म्हणणं आहे आम्ही काम करतोय, आमच्याकडे सध्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, कारण की त्यांनी सगळे पैसे जर म्हणजे नियोजन न करता, विदाऊट नियोजन हे सगळे पैसे जिथे द्यायला पाहिजे होते तिथे न देता सरसकट सगळ्याच लाडक्या बहिणींना त्यांनी एक गेम चेंजर योजना म्हणून फक्त विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस हा पैसा अमाप वारे माप पद्धतीने हा लोटला टाकला. व्हाईट मनी म्हणू शकतो आपण, व्हाईट मनी यांनी डायरेक्ट महिलांच्या अकाउंटमध्ये दिला. तर आता काय म्हणता येते की आम्ही त्या महिलांना अपात्र करू ते वगैरे वगैरे. म्हणजे हे जो पैसा त्यावेळेस जर देणे गरजेचंच नव्हतं. आज खूप काही अशा महिला आहेत की ज्यांना खरंच गरज नाही आहे, माफ करा, खरंच गरज नाही आहे, अशा महिलांना देखील याच्यामध्ये पैसे मिळत आहेत. म्हणजे तेच जर पैसे गरीब शेतकऱ्याला दिले असते तर फायदा नक्कीच झाला असता, शेतकऱ्याने दुपटीने काम करून चांगलं पीक काढलं असतं. पण याच्यामध्ये या शासनाकडून नेहमीप्रमाणेच नाराजी आपल्याला इथे बघायला मिळाली. असो, तो एक वेगळा विषय. पण आता हे यवतमाळच्या आपल्याला एक उदाहरण आहे, यवतमाळने सुरू केलं. आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये देखील नक्कीच हे पैसे लवकरात लवकर डिपॉझिट होतील. मित्रांनो, खाली कमेंटमध्ये कळवा तुमच्या जिल्ह्याचे पैसे आले का नाही, कारण की याच्यानेच आपल्याला आपल्या लोकांपर्यंत माहिती पोहोचवायला खूप मदत होत असते मित्रांनो. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.